मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर असा एक नदी किनारी असणारा, नदी टच असणारा एक प्लॉट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच जमीन खरेदी विक्री करण्यासाठी आमची तुम्हाला या ठिकाणी मदत होणार आहे. तर मित्रांनो, नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात देवरुख शहरापासून फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी नदी टच आपल्यासाठी एक साडेअठरा एकरचा सुंदर असा प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. सदरचा प्लॉट हा डांबरी रस्ता टच या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. या ठिकाणी समोर पाहता हा स्लाइस वर सरकताना आपणास दिसतोय, हा आपला प्लॉट आहे. डांबरी रस्ता टच आहे. तसेच खालच्या साईडला पाहिला तर या साईडला लांबलचक असा आपला प्लॉट आहे आणि त्या साईडला खाली नदी आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारची लागवड, आंबा असेल, काजू असेल, या ठिकाणी लागवड तुम्ही करू शकता. आपलं मोठं असं फार्म हाऊस या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. तसेच आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही मत्स्यपालनचा या ठिकाणी व्यवसायही करू शकता, कारण जे या नदीला पाणी आहे हे बारमाही भरपूर असं या नदीला पाणी असतं. तर सुंदर असा प्लॉट आहे, लोकेशन सुंदर आहे. तालुक्याची बाजारपेठ आपणाला या ठिकाणी फक्त सहा किलोमीटर अंतरावर मिळते. ते आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हायवे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा प्लॉट आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये हा आजचा आपला प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही ड्रॅगन फ्रूट्सची लागवड करू शकता. या ठिकाणी तुम्ही अनेक प्रकारचं प्लांटेशन करू शकता. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी ज्या भागात थोडासा नॉर्मल उतार आहे त्या ठिकाणी तुम्ही बांबूची लागवडही करू शकता. पाण्याचा वापर या ठिकाणी करून तुम्ही अंतर्गत पिकंही या प्लॉटमध्ये आरामात या ठिकाणी घेऊ शकता. सुंदर लोकेशनला प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून कोल्हापूर साधारण नव्वद ते शंभर किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी कोल्हापूर शहर तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुंबई शहर आपल्या प्लॉटपासून तीनशे ते सव्वा तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच पावणे तीनशे किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला पुणे शहर या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी पाच ते सहा तासात आपल्या प्लॉटवर पोहोचू शकता. तसेच तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूर अवघ्या दोन ते अडीच तासात या ठिकाणी तुम्हाला हे आपला प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. सुंदर असा प्लॉट आहे.
ह्या प्लॉटमध्ये आपणाला थ्री फेज लाईट कनेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी थ्री फेज लाईट कनेक्शन हे उपलब्ध आहे, ज्याचा वापर तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. म्हणजेच लाईटचा खर्च या ठिकाणी वाचणार आहे. बारमाही पाणी आहे, रस्ता आहे, पाणी, लाईट, रस्ता या तिन्ही गोष्टी या ठिकाणी आपल्या प्लॉटला उपलब्ध आहेत. तसेच आपल्या प्लॉटपासून एक किलोमीटरच्या आसपास या ठिकाणी तुम्हाला वाडी वस्ती मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही असा मोठा प्लॉट नदीच्या किनारी शोधत असाल तर नक्कीच तुम्ही ह्या प्लॉटला भेट द्या. तुम्हाला हा प्लॉट हमखास आवडणार आहे. आपल्या प्लॉटपासून रत्नागिरी कोल्हापूर हायवे फक्त सात आठ किलोमीटरच्या अंतरावरती असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी कनेक्टिव्हिटी आपल्या प्लॉटला सुंदर आहे. म्हणजेच ये जा तुम्ही ह्या प्लॉटवर सहजरित्या करू शकता. सदरचा हा जो तुम्ही रस्ता पाहता हा एस टीचा रोड आहे, जो तालुक्यातून समोरच्या या सात आठ गावांसाठी इथूनच बस ही जात असते. मित्रांनो, समोर तुम्ही पाहता ही बाव नदी आहे, म्हणजेच मार्लेश्वरची उगम पावणारी ही नदी आहे. हिला भरपूर असं पाणी या ठिकाणी असतं, बारमाही पाणी असतं, ज्याचा वापर तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये अनेक अंतर्गत पिकं घेण्यासाठी याचा होणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटची किंमत मालकांनी या ठिकाणी चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्रति एकर अशी सांगितली आहे. तर सुंदर प्लॉट आहे, आपल्या बजेटमधला प्लॉट आहे, रिजनेबल रेटला आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तर अशा सुंदर प्लॉटला तुम्ही भेट द्या आणि हा प्लॉट आवडला असल्यास आमच्याकडे बुकिंग करण्यासाठी दिलेल्या ह्या दोन्ही कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉल करून आपली बुकिंग निश्चित करू शकता. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा सिंगल ओनर तसेच एकत्र असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे, म्हणजेच टायटल क्लिअर असणारा प्लॉट आहे, रिसेल प्लॉट आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या, ह्या प्लॉटला खरेदी करण्यासाठी कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. आणि मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही हमखास पारदर्शक आणि विश्वासाचे व्यवहार या ठिकाणी पार पाडू शकता. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही येऊन अवश्य ही भेट द्या. तसेच आपल्या konkanighar या चॅनलवरचे तुम्हाला प्रॉपर्टीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. आणि मित्रांनो, घर बसल्या अशा नवनवीन कोऱ्या प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला न विसरता या ठिकाणी सबस्क्राईब करून आत्ताच तुम्ही ठेवा. तसेच मित्रांनो, पुन्हा भेट द्या आमच्या चॅनलवरती, तुम्हाला तुमच्या मनपसंतीची प्रॉपर्टी ही नक्कीच आज ना उद्या ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.